हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपला सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे खोली क्रमांक 12चं रहस्य. आजोबा म्हणजे माधवराव देशमुख वयाच्या 82व्या वर्षीही रोज सकाळी चहाचा कप हातात घेत अंगणात बसायचे. डोळ्यात थोडा थकवा, पण विचारांमध्ये अजूनही काहीतरी गूढ होतं. ते नेहमी म्हणायचे, मला हॉस्पिटलमध्ये जायचं असेल तर एक गोष्ट लक्षात ठेवा, मला खोली क्रमांक 12मध्ये ठेवू नका. हे वाक्य घरातल्या सगळ्यांसाठी एक रहस्यच बनलं होतं. कोणीच विचारायचं धाडस केलं नव्हतं. आई म्हणायची, वृद्ध माणसांचे काही वेडे हट्ट असतात. पण मला, अमोलला नेहमी असं वाटायचं की त्या वाक्याच्या मागे काहीतरी आहे. काहीतरी असं जे कुणालाच ठाऊक नाही. एका सकाळी आजोबा अचानक बेशुद्ध पडले. ॲम्ब्युलन्स बोलावली. डॉक्टर म्हणाले, त्यांना ताबडतोब दाखल करावं लागेल. आम्ही जवळच्या शहरातल्या श्रीधर हॉस्पिटलमध्ये गेलो. रिसेप्शनवर नर्सने बेड नंबर मागितला. माधवराव देशमुख, room number 12. आईने ती पर्ची घेतली, पण आजोबांच्या कानावर 12 हा आकडा पडताच त्यांनी डोळे उघडले आणि अडखळत्या आवाजात म्हणाले, नको, मला त्या खोलीत ठेवू नका. आम्ही गोंधळलो. नर्सला सांगितलं, प्लीज दुसरी रूम द्या. ती म्हणाली, सध्या एकच खोली रिकामी आहे. शेवटी डॉक्टरांच्या आग्रहाखाली आम्हाला खोली क्रमांक 12मध्येच त्यांना ठेवावं लागलं. त्या खोलीत एक विचित्र शांतता होती. भिंतीवर जुने पेंट, खिडकीजवळ एक पिवळसर पडदा आणि कोपऱ्यात धुळीत झाकलेला ऑक्सिजन सिलेंडर. आजोबांचे डोळे भिंतीकडे स्थिर झाले होते, जणू त्यांना काहीतरी आठवत होतं. रात्रभर ते झोपले नाहीत. कधी हळूच कुजबुजत, कधी नको, नको असं म्हणत हात थरथरत होते. आई म्हणाली, त्यांची तब्येत खालावलेय, त्यांना झोप देणं गरजेचं. डॉक्टरांनी इंजेक्शन दिलं आणि आजोबा झोपले, कायमचे. दुसऱ्या दिवशी सकाळी मृत्यूचं कारण सांगणारा मेडिकल रिपोर्ट आला. त्यात एक छोटा पण धक्कादायक उल्लेख होता.
Patient's case history. 12 वर्षांपूर्वी, spouse Sulochana Deshmukh, murdered in same room. Case unresolved. आई थरथरली. 12 वर्षांपूर्वी? याच रूममध्ये? मला विश्वासच बसत नव्हता. आजोबांनी कधीच दुसरं लग्न झालं नव्हतं असं आम्हाला वाटायचं. पण रिपोर्टमध्ये स्पष्ट लिहिलं होतं, पत्नी सुलोचना देशमुख. घरी परतल्यावर मी ठरवलं, काहीतरी शोधायला हवं. कपाटात ठेवलेली आजोबांची जुनी फाईल काढली. त्यात हॉस्पिटलच्या जुन्या बिलांच्या प्रती, काही औषधांच्या चिठ्ठ्या आणि एक फोटो होता. एक मध्यमवयीन बाई, कपाळावर मोठं कुंकू आणि चेहऱ्यावर काहीतरी शांत पण खोल दुःख. फोटोकडे पाहताना मागून आईचा आवाज आला, "तीच आहे सुलोचना काकू." मी दचकून विचारलं, "तुम्हाला माहीत होतं?" आईने थरथरत्या आवाजात सांगितलं. "तुझ्या आजोबांनी पहिली लग्न केलं होतं. पण त्यांच्या बायकोचा मृत्यू अपघातात झाला असं सगळ्यांना सांगितलं गेलं. खरं काय कुणाला माहीत नव्हतं." मी त्या जुन्या हॉस्पिटलच्या नोंदी तपासायला गेलो. एक वृद्ध नर्स अजूनही तिथे काम करत होती. मी विचारलं, "12 वर्षांपूर्वी इथे सुलोचना देशमुख नावाच्या बाईचा मृत्यू झाला होता का?" ती थोडं विचारात पडली, मग म्हणाली, "हो, ती रूम नंबर 12मध्ये होती. तिचं शरीर खूप भाजलं होतं म्हणे. ऑक्सिजन सिलिंडर फुटला म्हणे. पण पोलिसांनी काहीच सिद्ध केलं नाही. तिचा नवरा मात्र त्या रात्री गायब झाला होता." मी निःशब्द झालो. त्या नवऱ्याचं नाव माधवराव देशमुख. घरी येऊन मी आजोबांची वही शोधली. शेवटच्या पानावर एकच वाक्य लिहिलं होतं, "त्या खोलीत जे झालं ते अपघात नव्हता, पण गुन्हा होता आणि तो मी केला नाही." खाली तारीख, 28 ऑगस्ट 2013. त्या दिवसाचं हॉस्पिटल रिपोर्ट पाहिला. सुलोचना देशमुख, मृत घोषित, 28 ऑगस्ट 2013. मग खून कोणी केला? काही दिवसांनी मला त्या जुन्या नर्सकडून एक फोन आला. ती म्हणाली, "मला एक गोष्ट सांगायची आहे, जी मी त्या वेळी लपवली होती." मी ताबडतोब भेटायला गेलो. ती म्हणाली, त्या रात्री सुलोचना देशमुख यांच्यासोबत एक तरुण बाई होती. ती म्हणाली होती की ती त्यांची मुलगी आहे. पण देशमुखांना मुलगी नव्हती.
मी हादरलो. काय? ती पुढे म्हणाली, दोघांमध्ये जोरदार भांडण झालं. देशमुख बाहेर गेले होते. काही मिनिटांत स्फोट झाला आणि ती बाई गायब झाली. मी घरी आलो आणि जुन्या फोटोंमध्ये पुन्हा पाहिलं. आजोबांच्या बाजूला उभी असलेली एक लहान मुलगी दिसली. आईकडे फोटो दाखवला. ती फिकट पडली. ही मी आहे, ती म्हणाली, पण मला आठवत नाही. तिच्या डोळ्यांत पाणी आलं. मला आठवतं फक्त इतकं, त्या दिवशी आई आणि बाबा भांडत होते. मी घाबरले आणि पडद्यामागे लपले. काहीतरी जळल्याचा वास आला आणि मी धावत बाहेर पडले. बाबा मला घेऊन गावाकडे आले आणि त्या घटनेबद्दल पुन्हा कधी बोललोच नाही. माझ्या अंगावर शहारे आले. आजोबा कधी दोषीच नव्हते. त्यांनी त्या घटनेचा गुन्हा स्वतःवर घेतला होता, आपल्या मुलीला वाचवण्यासाठी. त्या खोली क्रमांक 12मध्ये त्यांच्या आयुष्याचं सर्वात मोठं रहस्य दडलं होतं. त्यांनी आयुष्यभर ती खोली टाळली, कारण तिथे फक्त मृत्यू नव्हता, तिथे त्यागाचं स्मारक होतं. आजही मी त्या हॉस्पिटलसमोरून जातो आणि बोर्डावर रूम नंबर 12 सध्या बंद आहे असा बोर्ड पाहतो. कोणी म्हणतं तिथे रात्री एक वृद्ध माणूस दिसतो, शांत बसलेला. मी फक्त हसतो, कारण मला माहीत आहे, आजोबा आता दोषमुक्त झोपले आहेत. कधी कधी सत्य उघड होण्यासाठी आयुष्यभर थांबावं लागतं. आणि काही गुन्हे गुन्हे नसतात, ते फक्त प्रेमाचं ओझं असतं.
आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.